नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज आपण एक छोटासा लेख पाहणार आहोत. मराठीच्या संवर्धनात मराठी भाषा गौरव दिवस साजरा केला, छान झालं. मराठी भाषा गौरव दिवस साजरा केला, छान झालं. आता जरा जिल्हा परिषदेच्या शाळेची दारंही उघडा. आता जरा जिल्हा परिषदेच्या शाळेची दारही उघडा. दिसतोय का मराठी माणूस पहा जरा. ट्विंकल ट्विंकल म्हणत स्कूलची सुरुवात झाली. ट्विंकल ट्विंकल म्हणत स्कूलची सुरुवात झाली. सरस्वतीच्या प्रार्थनेची लयाच कुठे गेली? मी म्हटलं आजचा दिवस साजरा केला तुम्ही. मी म्हटलं आजचा दिवस साजरा केला तुम्ही. उद्याला मराठीला स्वप्नात धरा कुणीतरी. आई म्हणता म्हणता मम्मी झाली, मम्मीची मदर होईल. आई म्हणता म्हणता मम्मी झाली, मम्मीची मदर होईल. इंग्रजीच्या आवडीपायी मराठी निघून जाईल. इंग्रजीच्या आवडीपायी मराठी निघून जाईल. डोळे उघडा सगळेजण, दिवस तर साजरे होतील. मराठीच्या नैतिकतेची मुळे मात्र जखडून राहतील. तोडा त्यांना आणि पुन्हा वाटा, तोडा त्यांना आणि पुन्हा वाटा, सगळीकडे आवाज होता. पण मराठीच्या संवर्धनात तुमच्या आमच्या मनाचा विचारच हवा होता. पण मराठीच्या संवर्धनात तुमच्या आमच्या मनाचा विचारच हवा होता. तुमच्या आमच्या मनाचा विचारच हवा होता. असं हे मराठीचं संवर्धन.